तर विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार vinodkumarmanemaneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, इयत्ता नववीच्या मराठी कुमारभारती या विषयाअंतर्गत असलेल्या तिसऱ्या प्रकरणाचा अभ्यास आज आपण करणार आहोत आणि तिसरं प्रकरण ज्याचं नाव आहे कीर्ती कठीयाचा दृष्टांत. तर आज आपण बघणार आहोत कीर्ती कठीयाचा दृष्टांत आणि लेखक आहेत म्हाइंभट, तेरावे शतक. तर मित्रांनो, म्हाइंभट हे मराठीतील पहिले चरित्रकार, त्याचबरोबर महानुभाव पंथाचे प्रवर्तक, महात्मा चक्रधरांचे निष्ठावान सेवक, अनुयायी आणि चक्रधराच्या उत्तरापंथ प्रयाणानंतर नांगदेवाचार्याच्या सहकार्याने अनुयायाकडून चक्रधराच्या आठवणीचे परिश्रमपूर्वक संकलन करून लीळाचरित्र हा मराठीतील पहिला चरित्र ग्रंथ लिहिला. तर यामध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं की लीळाचरित्र मराठीतील पहिला चरित्र ग्रंथ कोणता? तर याचं उत्तर आपल्याला देता येईल की लीळाचरित्र हा मराठी भाषेतील पहिला चरित्र ग्रंथ आहे. नंतर म्हाइंभट्टांनी काय लिहिलं तर गोविंद प्रभू चरित्र हे लिहिलं. त्यानंतर महानुभाव पंथाचे तत्वज्ञान, समकालीन तत्कालीन सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती, भाषा व समाजविज्ञान, समाजजीवन यांच्या अभ्यासाच्या दृष्टीने लीळाचरित्र हा अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी महानुभाव पंथाचे प्रवर्तक म्हणजे महानुभाव पंथाच्या पंचकृष्णापैकी पाचवे कृष्ण म्हणून श्री चक्रधर स्वामी यांना ओळखलं जातं, हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे. तर यामध्ये श्री चक्रधर स्वामीचे उत्तरापंथी प्रयाण झाल्यानंतर आचार्य नागदेवाच्या सहकार्याने व त्यांच्या इतर अनुयायांच्या मदतीने चक्रधरांच्या आठवणीने मोठ्या परिश्रमाने संकलन करून म्हाइंभट्टांनी लीळा बांधण्याचं काम केलं आणि अशा प्रकारे संशोधन करून लीळाचरित्र हा मराठीतील आद्य चरित्र ग्रंथ निर्माण झाला आणि मराठी भाषेतील मराठीतील पहिला चरित्र ग्रंथ म्हणून आपण ज्याला ओळखतो. तर लीळाचरित्र हा अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. मित्रांनो, लीळाचरित्र हा अनेक दृष्टींनी मराठीतील एक अनन्यसाधारण असा ग्रंथ आहे. यात चक्रधर स्वामींनी तत्वज्ञानांचे केलेले सूत्रमय निरूपण आणि भाषेतून व्यक्तिमत्व साकार करण्याची शैली, भाषेचं प्रभावीपण व कथनशैली यामुळे लीळाचरित्र अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल. त्याचप्रमाणे महानुभाव पंथाचे तत्वज्ञान, त्या काळची सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती, भाषा व समाज जीवन यांच्या अभ्यासाकरिता लीळा चरित्र अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो, चरित्र ग्रंथ यामध्ये लीळा चरित्र आणि दुसरं गोविंद प्रभू चरित्र. मित्रांनो, ही जी लीळा आहे तर प्रस्तुत लीळा लीळा चरित्र उत्तरार्ध एकांक लीळा क्रमांक एकशे वीस मधून घेतलेली आहे. आणि कोणताही जीव विकाराशिवाय राहत नाही, कधी ना कधी त्याला विकाराची बाधा जडते, हे स्पष्ट करताना श्री चक्रधर स्वामींनी आपल्या शिष्याला कीर्ती कठीयाचा दृष्टांत सांगितलेला आहे. माणसाने कोणत्याही कार्याचा व्रतस्थपणाचा अहंकार बाळगणे हा सुद्धा विकारच आहे. आणि माणसाने ज्या पद्धतीनं कोणत्याही कार्याचा व्रतस्थपणाचा एवढेच नव्हे तर आपल्या अंगी असलेल्या सद्गुणांचा देखील अहंकार बाळगू नये, कारण तोही एक विकारच आहे, असं या लीळेतून ते पटवून देतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया की या लीळेच्या माध्यमातून म्हाइंभट्टांनी कोणता संदेश दिलेला आहे ते आज आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आता आपण सुरू करणार आहोत की कीर्ती कठीयाचा दृष्टांत या पाठातून म्हाइंभट यांनी कोणता संदेश आपल्याला दिलेला आहे. तर मित्रांनो, आता बघू आपण की डोमग्रामी गोसावी यांच्या ठाई उदयाचे मातीकाम होत होते. ठीक आहे, आता उदयाचे म्हणजे सूर्योदयाच्या नंतरचे, लक्षात ठेवायचं. डोमग्राम एका गावाचं नाव आहे. ठीक आहे, डोमग्राम एका गावाचं नाव आहे आणि उदयाचे म्हणजे सूर्योदयाच्या नंतरचे. तर मित्रांनो, डोमग्राम नावाचे एक गाव होतं, डोमग्राम नावाचं एक गाव होतं आणि त्या गावी गोसावी, गोसावी म्हणजे कोण तर श्री चक्रधर स्वामी, लक्षात घ्यायचं बरं. तर डोमग्राम नावाचं एक गाव होतं आणि त्या गावामध्ये गोसावी म्हणजेच कोण तर श्री चक्रधर स्वामी यांचा मुक्काम होता, यांचा मुक्काम होता. आता मुक्काम असताना एके दिवशी एके दिवशी सूर्योदयाच्या नंतर तेथे मातीकाम सुरू होते.
तेथे काय सुरू होतं? मातीकाम सुरू होतं. ते सी वाजत होते. आता सी वाजत होते म्हणजे काय, तर पहाटेची वेळ असल्यामुळे त्या ठिकाणी कडाक्याची थंडी पडलेली होती. कडाक्याची थंडी पडलेली होती म्हणजे कडाक्याची थंडी वाटत होती. सी वाजत होते म्हणजे कडाक्याची थंडी वाटत होती. तेने भक्तजनाशी व्यापार होवेना. तेने भक्तजनाशी व्यापार होवेना. आता मित्रांनो या ठिकाणी त्यामुळे काय झालं की इतर जे भक्तजन होते, व्यापार म्हणजे काय तर काम, हे लक्षात ठेवायचं या ठिकाणी, व्यापार म्हणजे काम. तर त्यामुळे तेने भक्तजनाशी व्यापार होवेना आणि त्यामुळे इतर जे भक्तजन होते त्या भक्तजनाच्या कडून कुठलंही काम होत नव्हते. आणि भट व्यापार करू लागले. आता यामध्ये अन भट म्हणजे कोण तर नागदेवाचार्य. भट कुणाला म्हटलेलं आहे? नागदेवाचार्याला. अन भट व्यापार करू लागले. व्यापार म्हणजे काय? काम. तर त्यावेळेला कोण काम करत आहे तर नागदेवाचार्य काम करत आहे. तशाही अवस्थेमध्ये म्हणजे थंडी वाजत आहे आणि अशा थंडीमध्ये, कडाक्याच्या थंडीमध्ये बाकीचे भक्तजन काम करत नाहीये, पण मात्र त्या ठिकाणी काम कोण करतो आहे तर भट. भट म्हणजे कोण तर नागदेवाचार्य. व्यापार करू लागले म्हणजे काम करू लागले. तर अशा वेळेला नाथोबाय म्हणितले, नाथोबाय म्हणितले. आता या ठिकाणी नाथोबा त्यांना काय म्हणाले तर नाथोबा त्यांना म्हणाले, काय म्हणाले तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं, नाथोबा म्हणजे कोण तर चक्रधरांचा एक शिष्य, म्हणजे श्री चक्रधर स्वामी त्याला काय म्हणायचे, मंडलिक असं म्हणायचे. ठीक आहे. आता या ठिकाणी गोसावी त्यांनाच आपण काय सर्वज्ञ म्हटलेलं आहे, म्हणजे चक्रधर स्वामीसाठी वापरलेलं विशेषण. डोमग्राम हे चक्रधर स्वामी ज्या ठिकाणी वास्तव्याला आलेलं होतं तर ते गाव आहे सध्याचे कमालपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी ते येतं. दृष्टांत म्हणजे काय तर दृष्टांत म्हणजे दाखला, लक्षात ठेवायचं. दृष्टांत म्हणजे काय? दाखला. तर चक्रधर स्वामी काय करायचं, वेगवेगळ्या प्रसंगी, निरनिराळ्या प्रसंगी एखाद्या तत्वज्ञानपर विषय समजवताना एखादं उदाहरण द्यायचे, कथा सांगायचं, तर त्याला दृष्टांत म्हणतात. आता भट म्हणजे कोण तर चक्रधर स्वामीचे अत्यंत जवळचे शिष्य, ज्याला आपण भटोबास किंवा नागदेवाचार्य अशा नावाने आपण त्यांना ओळखतो, तर ते लक्षात ठेवायचं. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की डोमग्राम नावाचं एक गाव होतं, त्या गावी चक्रधर स्वामी यांचा मुक्काम होता. सकाळची वेळ होती, कडाक्याची थंडी लागलेली होती, पहाटेची वेळ होती आणि अशा कडाक्याच्या थंडीमध्ये मातीकाम सुरू होतं. इतर भक्त लोक काम करत नव्हते, पण त्यावेळेला मात्र भट म्हणजे नागदेवाचार्य त्या ठिकाणी तशाही अवस्थेमध्ये काम करू लागलेले होते. अशा वेळेला नाथोबा त्यांना म्हणाले. नाथोबा म्हणजेच कोण, तर मी तुम्हाला सांगितलं चक्रधर चक्रधरांच्या जवळचा एक शिष्य, अत्यंत जवळचा शिष्य चक्रधर स्वामी त्याला मंडलिक असं म्हणायचे. तर तो नाथोबा त्याला म्हणतो आहे, नाथोबा म्हणितले, नागदेवा नागदेया तू कैसा काही हिवशीना. ते काय म्हणाले की नागदेवा तू कैसा काही हिवशीना. आता काही म्हणजे काही आणि कायशिया म्हणजे कसली, ठीक आहे. आता ते या ठिकाणी काय म्हणतात, हिवशी म्हणजेच काय तर थंडी वाटणे, कुडकुडणे. तर ते या ठिकाणी म्हणतात की नागदेवा तुला कशी थंडी वाटत नाही, नागदेवा तुला कैसी थंडी वाटत नाही. तव भटी म्हणितले. भटी म्हणजेच कोण, तर नागदेव त्याला म्हणाले. तेव्हा भट म्हणाले आम्ही वैरागी, आम्ही वैरागी काय सिया हिऊ. काय सिया म्हणजे कसली, हिऊ म्हणजे थंडी. आम्ही वैरागी, आम्हाला कसली आली थंडी. आणि यावर सर्वज्ञ म्हणितले, यावर सर्वज्ञ म्हणितले. आता तुम्हाला सांगितलं होतं मी की सर्वज्ञ म्हणजेच कोण, तर श्री चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामी काय म्हणाले की वानरिया पुरा जीवाशी वैराग्य मिरवू आवडे हाई एकू विकारीच किगा. आता वानरिया म्हणजे लक्षात ठेवायचं, चक्रधर स्वामींनी भटोबास किंवा नागदेवाचार्यांना उद्देशून वापरलेलं संबोधन आहे ते. एकदा नागदेवाचार्यांना झोपडी गवतानं साकारण्यासाठी लाकूड हवं होतं, म्हणून ते पिंपळावर चढले व एखाद्या वानराप्रमाणे एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरून सहज उड्या मारू लागले. ते पाहून चक्रधर स्वामी त्यांना वानरिया म्हणू लागलेले होते, संबोधू लागलेले होते. आणि म्हणून त्यावेळेला ते म्हणाले की वानरिया पुरा जीवासी वैराग्य मिरवू आवडे हाई एकू विकारीच गा. आता त्यावर ते म्हटले की वानरापुरा जीवाला वैराग्य मिरवायला आवडते, हाही एक काय आहे, विकारच आहे. यावरी भटी म्हणितले. आता यावर भट म्हणाले, काय म्हणाले, जी जी निर्विकार ते कवन, मग ते काय म्हणाले की वानरापुरा, पहिल्यांदा या ठिकाणी चक्रधर स्वामी म्हणालेले होते की वानरियापुरा जीवाशी वैराग्य मिरवू आवडे हाही एक विकारूच का. म्हणजे या ठिकाणी ते काय म्हणाले की वानरापुरा जीवाला वैराग्य मिरवायला आवडते हा एक काय आहे, विकारच आहे. हा एक काय आहे, विकारच आहे. तर यावर भट म्हणाले जी जी निर्विकार तो कवन. म्हणजे या ठिकाणी मग भट काय म्हणाले तर मग संसारामध्ये निर्विकार कोण आहे स्वामी? सर्वज्ञ म्हणितले, म्हणजे चक्रधर स्वामी यावेळेला म्हणाले वानर या पुरा जीव विकारा वेगळा केवडाई झालाच नाही, मा तू काही वेगळा असशी. मग यावेळेला चक्रधर स्वामी काय म्हणाले तर ते म्हणाले की वानरा पुरा जीव विकारापासून कधीही वेगळा राहत नाही. जीव विकारापासून कधीही वेगळा राहत नाही. मग तू काय वेगळा आहेस? तू काय वेगळा आहेस? तू काय वेगळा आहेस हो का जी? यावरी मग भट म्हणाले की हो का स्वामी. मग यावरी गोसावी कीर्ती कठीयाचा दृष्टांत निरोपिला. मग यावेळेला चक्रधर स्वामी यांनी काय केलं तर कीर्ती कठीयाचा दृष्टांत त्यांनी सांगितलं. आता काय आहे कीर्ती कठीयाचा दृष्टांत तो आपण आता बघणार आहोत. तर ते असे म्हणतात की कवणी एक कठिया असे, कठिया म्हणजे पुजारी. तर ते म्हणतात की कोणी एक पुजारी होता, कोणी एक पुजारी होता, कवणी एक कठिया असे. एका गावामध्ये एक पुजारी होता. तो काय करायचा, तो भोगस्थानाची शुश्रूषा करी. आता तो काय करायची, तो काय करायचा, भोगस्थान म्हणजे काय तर जेथे देवतेच्या ठिकाणी अष्टभोग वर्ततात ते स्थान, किंवा देवळामध्ये जिथे नित्य यथासांग पूजा अर्चना होते ते ठिकाण. तर तो काय करायचा, भोगस्थानाची शुश्रूषा करी. शुश्रूषा म्हणजे सेवा, देखभाल करायचा. झाडी, संपूर्ण मंदिरातील जागा तो झाडायचा. सडा संमार्जन करी, सडा संमार्जन करी म्हणजे अंग, सडा संमार्जन म्हणजे काय तर अंगण स्वच्छ करून अंगणामध्ये पाणी शिंपवायचा. तर तो काय करायचा, कोणी एक पुजारी होता, तो मंदिरातील भोगस्थानाची जेथे अष्टांग भोग वर्ततात ते स्थान त्याची देखभाल करायचा, झाडलोट करायचा आणि सडा शिंपायचा. ते देखोणी गावची म्हणती कठी हो नेके करीत असा बर्वे करीत असा. आता पुजारी जे काही करत होता ते बघून गावचे लोक त्याला म्हणायचे की पुजारी बुवा तुम्ही छान करता, छान काम करता, तुम्ही सुंदर कार्य करत आहात.
ते ऐकून दिसवडीचा दिसवडी दिसवडी हात चढवी. मग गावकरी त्याला दररोज म्हणायचे की पुजारी बुवा तुम्ही छान काम करता, सुंदर काम करता. तर ते ऐकून त्याचं कालर टाईट झाल्यासारखं त्याला वाटायचं. त्याला वाटायचं की मी बापा खूप सुंदर काम करत आहे, छान काम करत आहे. ते ऐकून तो दररोज अधिकाधिक स्वच्छता करू लागला, अधिकाधिक चांगल्या पद्धतीने स्वच्छता करू लागला. तयाशी देवता आपले फळ नेदी, तयाशी कीर्तीचेच फळ झाले. परंतु एवढं करून सुद्धा देवतेने देवाने त्याला कर्म त्याला त्याच्या कर्माचे योग्य ते फळ दिले नाही. त्याला त्याच्यासाठी कीर्ती हेच मोठे फळ झाले. लोकांच्या नजरेमध्ये तो चांगला होता, चांगलं काम करत होता, मंदिराची झाडझूड करत होता, स्वच्छता ठेवत होता, पण मात्र देवाने त्याला काही फळ दिलं का? त्याला योग्य असं फळ काही भेटलेलं नाही, फक्त त्याच्या कीर्तीचेच फळ त्याला भेटले. तर अशा पद्धतीनं तर मित्रांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्वच्छतेच्या गुणाच्या अहंकारापायी मुख्य ध्येयापासून विचलित झालेल्या कठियाच्या पुजाराचा दृष्टांत या ठिकाणी स्वामींनी दिलेला आहे. आणि तुम्हाला माहित असेल की अशाच प्रकारचे दुसरे उदाहरण तुकाराम महाराजांनी सांगितलेले होते. महापुरे झाडे जाते तेथे लव्हाळे नाचते. म्हणजे झाडाचा स्थायी भाव न हलणे आहे, खंबीरपणे ठाम उभं राहणे हा सद्गुण आहे. मात्र या सद्गुणाच्या अहंकारापोटी त्याचे अस्थानी प्रदर्शन करणे नुकसानकारक ठरू शकते. म्हणजे महापुराच्या प्रसंगी झाडे आपल्या अचल राहण्यामुळे पाण्याच्या दबावाला विरोध करतात व परिणामी मुळापासून उखडली जातात. या उलट काठावरची लहान लहान गवताची पाती विनम्रतेने त्या जलप्रवाहापुढे झुकतात व त्यामुळे ते तग धरून राहू शकतात. थोडक्यात आपल्या खंबीरपणा या गुणाचा अहंभाव वृक्षांना विनाशाकडे घेऊन जातो. तर मित्रांनो, कोणत्याही गुणाचा अहंकार किंवा अतिरेक हा विकारच ठरतो, अवगुण ठरतो, हे या उदाहरणातून आपल्याला स्पष्ट होत होत आहे. आणि म्हणून व्यक्तींनी कोणत्याही कार्याचा, व्रतस्थपणाचा किंवा सद्गुणाचा अहंकार हाही एक विकार आहे आणि तो उन्नतीच्या आड येऊ शकतो, हे पटवून देण्यासाठी नागदेवाकडे असणाऱ्या वैराग्य गुणाविषयीचा अहंकार घालवण्यासाठी चक्रधर स्वामींनी वरील विचार या पाठातून सांगितलेला आहे. तर मित्रांनो, सदर प्रकरण तुम्हाला समजलं असेल आणि सदर व्हिडिओ जे आहे तर हे एक दुसऱ्यांना तुम्ही फॉरवर्ड करा आणि इथेच आपण थांबूया. जय महाराष्ट्र.